Hello everyone, welcome back to Dr. SET Academy. आज आपण सॉल्व करणार आहोत political science चा पेपर 2, जो 15 जून 2025ला जी SET exam झाली होती त्याची आपण answer key बनवत आहोत. मोस्ट एक्सपेक्टेड answer key ही असणार आहे. तेव्हा सुरू करूया. माझ्याकडे हा जो क्वेश्चन पेपर आहे तर हा बुकलेट आहे बी सिरीजची, बुकलेटचा कोड आहे बी. तर स्टार्ट करूया. प्रश्न पहिला, जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून कोणी नाईटहूड पुरस्कार परत केला? आणि याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, रवींद्रनाथ टागोर. दुसरा प्रश्न, खालील सूचीचा वापर करून योग्य जोड्या जोडवा. पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. आपण थोडं फास्ट घेत आहोत जेणेकरून अधिकचा वेळ याच्यात जाऊ नये आणि फक्त एक अंदाजित उत्तर सूची तुम्हाला मिळावी एवढाच या व्हिडिओचा उद्देश आहे. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणता ग्रंथ डॉक्टर BR Ambedkar यांनी लिहिला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर लिहिला आहे आणि या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, रानडे, गांधी आणि जिन्ना. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी अयोग्य विधान ओळखा आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, जयप्रकाश नारायण यांनी चौखंबा राज्य ही संकल्पना मांडली. हे यातलं अयोग्य विधान आहे आणि इतर विधाने जी आहेत ती योग्य आहेत. प्रश्न क्रमांक 5, M.K. Gandhi यांनी सत्याग्रहासाठी सांगितलेल्या नियमांच्या संदर्भाने खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? आणि यातील ए, बी, डी ही विधाने योग्य आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचे अचूक उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 6, डॉक्टर BR Ambedkar यांनी लोकशाहीच्या यशस्वीतेसाठी कोणत्या आवश्यक अटी सांगितलेल्या आहेत आणि खाली दिलेल्या संकेत सूचीचा वापर करून तुमचे उत्तर निवडा. तर या प्रश्नाचं उत्तर अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, ए, सी आणि डी. प्रश्न क्रमांक 7, काम, अर्थ, धर्म आणि मोक्ष ही मनुष्याची 4 उद्दिष्टे आहेत असं म्हटलेले आहेत दीनदयाल उपाध्याय, पर्याय क्रमांक ए. प्रश्न क्रमांक 8, कोणत्या भारतीय राजकीय विचारवंताने the league of radical काँग्रेसची स्थापना केली? आणि ही स्थापना केलेली आहे MN Roy यांनी. प्रश्न क्रमांक 9, राजकीय विचारवंत बर्नी यांनी लिहिलेला ग्रंथ आहे तारीख ए फिरोजशाही, पर्याय क्रमांक ए. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी जयप्रकाश नारायण यांच्या संपूर्ण क्रांतीच्या विचाराशी योग्य असे विधान कोणते आहे? आणि प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, ए, बी आणि सी ही विधाने यातील योग्य आहेत, पर्याय क्रमांक डी. 11, योग्य विधान ओळखा आणि या प्रश्नाचे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, नवसंस्था संस्थात्मकीकरण संस्थांच्या सामाजिक दृष्टिकोनाच्या विकासावर भर देते.
प्रश्न क्रमांक 12, आफ्रिकेतील वसाहतवाद विरोधी लढा कोणत्या प्रकारचा होता? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय बी, सशस्त्र लढा होता. त्यानंतर प्रश्न क्रमांक 13, युरोपीय राज्यात राष्ट्रवादाला कारणीभूत ठरणारी घटना ओळखा आणि ही घटना होती फ्रान्समधली फ्रेंच राज्यक्रांती. प्रश्न क्रमांक 14, बुर्जुवा मूल्यांना तिलांजली देणारा नवा माणूस घडवणं हे कोणाचं उद्दिष्ट होतं? आणि पर्याय क्रमांक डी, फिडेल कास्त्रो हे या प्रश्नाचे अचूक उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 15, पाकिस्तानातील शेवटचा लष्करी हुकुमशहा परवेज मुशर्रफ, पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक 16, भारतातील आणीबाणीच्या अधिकारांच्या संदर्भात योग्य विधान ओळखा आणि हे असणार आहे पर्याय सी, भारतात सर्वप्रथम आणीबाणी जिथं जाहीर करण्यात आली ते राज्य होतं पंजाब. प्रश्न क्रमांक 17, बांगलादेशचे संस्थापक शेख मुजीबुर रहमान, पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 18, कोणत्या वित्तीय संस्थांनी सर्व विकसनशील देशांना मदतीचा हात दिला? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे युनिसेफ. अभिजन वर्गाकडे सत्ता केंद्रित झाली तर त्याचा तोटा कोणता? तर याचा तोटा होतो मर्यादित राजकीय सहभाग, म्हणजे राजकीय सहभाग जो होतो तो मर्यादित प्रमाणात. प्रश्न क्रमांक 20, योग्य विधान ओळखा आणि याचं उत्तर असणार आहे पर्याय ए, उदारमतवादी लोकशाहीत स्वतंत्र निवडणूक यंत्रणा आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक 21, चुकीचा पर्याय निवडायचा आहे आपल्याला आणि यातील चुकीचा पर्याय आहे पर्याय क्रमांक D, Lorenda Weinstein 1840 the history of movement in France. तर हे यांचं पुस्तक नसून लॉरेन्स यांचं आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक डी हा चुकीचा आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 22, इसवी सन 2012 मध्ये रिओ दी जानेरो येथे पार पडलेल्या पृथ्वी शिखर परिषदेमध्ये कोणत्या घटकावर भर देण्यात आला? आणि याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, कार्बन उत्सर्जन रोखणे. प्रश्न क्रमांक 23, शतकाच्या करारामध्ये खालीलपैकी कोणाचा सहभाग असणार आहे? आणि याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, अझरबैजानमधील सॉकर आणि ब्रिटिश पेट्रोलियम. प्रश्न क्रमांक 24, भारताने बुद्धिस्ट देशांबरोबर संबंध विकसित करण्यासाठी कोणत्या विद्यापीठाचा विकास केला आहे? पर्याय क्रमांक बी, नालंदा विद्यापीठ. प्रश्न क्रमांक 25, चुकीची जोडी ओळखायची आणि ही चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक सी, ओपेक 1963. प्रश्न क्रमांक 26, हिंदी महासागरातील आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी भारताने खालीलपैकी कोणती परिषद भरवली? इंडियन नेव्हल सिम्पोजियम, पर्याय क्रमांक ए. प्रश्न क्रमांक 27, जागतिक व्यापार संघटना वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन कधी स्थापन झाली? वर्ष आहे याचं 1995.
पर्याय क्रमांक ए. प्रश्न क्रमांक 28, लुक ईस्ट पॉलिसी खालीलपैकी कोणत्या पंतप्रधानांनी तयार केली होती? आणि याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, PV Narasimha Rao. 1991मधली ही यांची पॉलिसी आहे. आणि आत्ताची नरेंद्र मोदी यांची कोणती पॉलिसी आहे ती पण मला इथं कळवाल. ईस्टर्न जे स्टेट्स आहेत त्याच्याविषयीची कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे त्या एका प्रश्नाची आपली तयारी सोबत सोबत होऊन जाईल. TRIMSचं मूळ उद्दिष्ट आहे प्रश्न क्रमांक 29, पर्याय क्रमांक सी, बहुराष्ट्रीय कंपन्यांवर नियंत्रण प्रस्थापित करणे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 30, दुसऱ्या शीतयुद्धामध्ये कोणत्या अमेरिकन राष्ट्राध्यक्षाने नवशीतयुद्धाच्या आगीत तेल ओतण्याचं काम केलं? आणि हे आहेत पर्याय सी, रेगन. प्रश्न क्रमांक 31, भारतीय परराष्ट्र धोरणाची खालीलपैकी कोणती वैशिष्ट्ये नाहीत? आणि याचं उत्तर आहे केवळ विस्तारवाद, पर्याय क्रमांक डी 4. विस्तारवाद हे भारतीय परराष्ट्र धोरणाचे वैशिष्ट्य नाही. प्रश्न क्रमांक 32, कोणत्या वर्षी भारत USSRने शांतता, मैत्री आणि सहकार्य या करारावर सही केली? पर्याय क्रमांक ए, 1971. आसियान संदर्भात योग्य पर्याय निवडा आणि याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, आसियानची स्थापना 1967मध्ये झाली. प्रश्न क्रमांक 34, भारताने आंशिक चाचणी बंदी करार PTBT कधी स्वीकारला? आणि याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, 1963. प्रश्न क्रमांक 35, गुजराल सिद्धांत याच्याशी संबंधित आहे आणि याचं उत्तर आहे पर्याय बी, भारताचे परराष्ट्र धोरण. प्रश्न क्रमांक 36, सार्क शिखर परिषदेबाबत योग्य जोडी निवडा आणि ही असणार आहे पर्याय क्रमांक डी, चौथी शिखर परिषद इस्लामाबाद. पहिली शिखर परिषद जी झाली होती सार्कची ती झाली होती बांगलादेशातील ढाका येथे. प्रश्न क्रमांक 37, संयुक्त राष्ट्रांशी संबंधित चुकीचा पर्याय निवडा आणि इथं याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, भारत संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा स्थायी सदस्य आहे. प्रश्न क्रमांक 38, कोणत्या वर्षी हवामान बदलावरील आंतरशासकीय पॅनलची स्थापना करण्यात आली? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 1988. प्रश्न क्रमांक 39, उईगुर लोकांचा वांशिक गट हा कोणत्या देशाशी संबंधित आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चीन. चीनमधील एक अल्पसंख्य जमात ही आहे आणि त्या जमातीचा गट. तिस्ता नदी विवाद हा खालीलपैकी कोणत्या देशांमधील विवाद आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, भारत आणि बांगलादेश. भारत आणि बांगलादेशादरम्यान पाणी वाटपासंबंधात हा विवाद उद्भवलेला आहे. बांगलादेश पाण्याचा मोठा वाटा मागत आहे, विशेषतः कोरड्या हंगामात.
प्रश्न क्रमांक 41, भारताच्या लोकसेवामध्ये कार्यकारी यंत्रणेपासून न्याययंत्रणा अलग ठेवण्याकरता राज्य उपाययोजना करेल अशी तरतूद राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये केलेली आहे? आणि याचं उत्तर आहे कलम 50. राज्य धोरणाच्या निर्देशक तत्वांच्या अंतर्गत हे कलम येते आणि याला न्यायालयीन संरक्षण नाही. प्रश्न क्रमांक 42, नियंत्रक व महालेखा परीक्षकाचे वेतन हे उच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाच्या वेतना इतके असते. पर्याय बी. प्रश्न क्रमांक 43, संसदेच्या सार्वजनिक उपक्रम समितीबाबत खालीलपैकी चुकीचे विधान कोणते आहेत? आणि याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, ए आणि बी ही चुकीची विधाने आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 44, भारतीय संविधानाच्या भाग डॅशमध्ये निवडणूक आयोगाला संविधानात्मक दर्जा दिलेला आहे आणि याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी 15. भारतीय संघराज्य हे सहकारी संघराज्य आहे असे कोण म्हणाले? आणि याचं उत्तर आहे पर्याय सी ग्रॅनविले ऑस्टिन. प्रश्न क्रमांक 46, राज्यघटनेची पायाभूत संरचना हे तत्व सर्वोच्च न्यायालयाने खालीलपैकी कोणत्या खटल्याच्या निर्णयामध्ये प्रतिपादित केले? पर्याय क्रमांक सी केशवानंद भारतीय खटला जो 1973मध्ये आला होता. प्रश्न क्रमांक 47, कोणत्या कायद्याने बंगालचा गव्हर्नर जनरल हा भारताचा गव्हर्नर जनरल झाला? आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1833चा चार्टर ॲक्ट. प्रश्न क्रमांक 48, युनियनिस्ट मुस्लिम पार्टीने संविधान सभेच्या निवडणुकीत किती जागा घेतल्या? तर याचं उत्तर 73 निश्चित नाही आहे. त्या ऑल इंडिया मुस्लिम लीगच्या होत्या 73 जागा आणि इंडियन नॅशनल काँग्रेसच्या 208 जागा होत्या. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1. याच्यात हा गोंधळ निश्चितच बऱ्याच जणांचा झाला असेल, मुस्लिम लीग आणि 73 जागा, पर्याय क्रमांक ए बऱ्याच जणांनी याचं उत्तर लिहिलेलं असेल, परंतु ते अचूक उत्तर नाही आहे. प्रश्न क्रमांक 49, खालीलपैकी योग्य विधाने निवडा आणि याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, विधान ए, सी आणि डी ही योग्य विधाने आहेत. प्रश्न क्रमांक 50, भारतीय राज्यघटनेमध्ये ग्रामसभेच्या स्थापनेविषयीची तरतूद कोणत्या कलमात आहे? आणि याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी 243 ए किंवा 243 अ क दोन्ही चालेल. आणि या 243 अ मध्ये ग्रामसभेची व्याख्या दिलेली आहे. मतदार यादीतील नोंदणीकृत व्यक्तींनी बनलेली सभा म्हणजे ग्रामसभा होय. तसंच या ग्रामसभा स्थापन केली जावी याविषयीची तरतूद देखील याच कलमात आहे. प्रश्न क्रमांक 51, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी LPG उदारीकरण, खाजगीकरण, जागतिकीकरण घोषणा जी झाली ते 1991. प्रश्न क्रमांक 50, खालीलपैकी कोणता जात गट प्रभुत्वशाली जात गट म्हणून ओळखला जातो? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पटेल, मराठा, रेड्डी आणि कम्मा, पर्याय क्रमांक सी.
प्रश्न क्रमांक 53, खालीलपैकी कोणते केंद्रशासित प्रदेश आहेत? आणि याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक 54, विधान दिलेले आहे, भारतीय राजकारणात काँग्रेस राज प्रक्रिया घडली आणि त्याचं कारण 1990च्या दशकात राज्यकेंद्रित राजकारण महत्त्वाचे बनले. पर्याय बी, ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे कारण आहे. प्रश्न क्रमांक 55, खालीलपैकी कोण केंद्रप्रभुत्व संघराज्याशी संबंधित आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खालीलपैकी कोणती नवसामाजिक चळवळ आहे? आणि याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, परिसृष्टी चळवळ किंवा इकॉलॉजी मुवमेंट 1970ची. त्यानंतर प्रश्न क्रमांक 57, भारतातील आर्थिक सुधारणा धोरणाशी कोण संबंधित आहे? आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नरसिंहा राव. भारतीय राजकीय नेतृत्व आणि राजकीय पक्ष यांची योग्य जोडी आपल्याला इथं जुळवायची आहे आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए. प्रश्न क्रमांक 59, खालीलपैकी मुख्यमंत्री आणि पंतप्रधान यांच्याबाबतचे विधान असत्य आहे. कोणते विधान याबाबतचे असत्य आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, I K Gujral हे पंजाबचे मुख्यमंत्री आणि भारताचे पंतप्रधान होते. प्रश्न क्रमांक 60, खालीलपैकी कोणता पक्ष डावा राजकीय पक्ष म्हणून ओळखला जातो? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, भारतीय साम्यवादी पक्ष मार्क्सवादी. प्रश्न क्रमांक 61, व्यवस्थापकांना ज्ञान कामगार म्हणून डॅश यांनी संबोधले आहे. आणि पर्याय याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, पीटर एफ ड्रकर. प्रश्न क्रमांक 62, खालीलपैकी Public Administration in Time of Turbulence या पुस्तकाचे संपादक कोण आहेत? आणि पर्याय क्रमांक बी, ड्वाईट वाल्डो हे या प्रश्नाचे अचूक उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 63, खालीलपैकी कोणाचा विचार सार्वजनिक प्रशासनाचा सर्वव्यापी दृष्टिकोन आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ल्युथर गुलिक आणि वुड्रो विल्सन ह्या दोघांनी हा विचार मांडलेला आहे. प्रश्न क्रमांक 64, खालीलपैकी कोणत्या विचारवंताने संघर्ष हा चांगला किंवा वाईट नसतो आणि त्याचा नैतिकदृष्ट्या न्याय केला जाऊ नये असे म्हटलेले आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, MP Follett. Mary Parker Follett यांनी तुलनात्मक सार्वजनिक प्रशासनात विषयी मत मांडताना हा विचार मांडलेला आहे. प्रश्न क्रमांक 65, खालीलपैकी कोणी अग्रेरिया आणि इंडस्ट्रिया हे वर्गीकरण दिले आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, FW rigs. प्रश्न क्रमांक 66, खालीलपैकी कोणाला अमेरिकन लोकप्रशासनाचे जनक मानले जाते? पर्याय क्रमांक ए, वुड्रो विल्सन यांना. प्रश्न क्रमांक 67, खालीलपैकी कोणी सायबरनेटिक्स क्षेत्रात प्रामुख्याने मांडणी केली? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नॉर्बर्ट वेनर यांनी 1948 साली. प्रश्न क्रमांक 68, प्रतिकार असतानाही एखादी व्यक्ती सामाजिक संबंधात आपल्या इच्छेप्रमाणे वागण्याची शक्यता असते अशी सत्तेची व्याख्या केलेली आहे मॅक्स वेबर यांनी, पर्याय क्रमांक सी.
प्रश्न क्रमांक 69, खालीलपैकी कोण परिपक्वता अपरिपक्वतेचा सिद्धांत कोणी मांडला? आणि याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, ख्रिस आर्गिरिस. त्यानंतर प्रश्न क्रमांक 70, सार्वजनिक प्रशासनाचा तौलनिक अभ्यास सुरू करण्याचे श्रेय डॅशला दिले जाऊ शकते. पर्याय क्रमांक सी, वुड्रो विल्सन यांना. प्रश्न क्रमांक 71, खालीलपैकी कोणता आदेश चुकीच्या पद्धतीने ताब्यात घेतलेल्या व्यक्तीसाठी उपाय म्हणून वापरला जातो? आणि पर्याय ए, बंदी प्रात्यक्षिकरण, रिट ऑफ हेबियस कॉर्पस हे या प्रश्नाचे अचूक उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 72, आर्थिक विकासाचे कोणते प्रारूप 50च्या दशकात भारतात राबवण्यात आले? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, महालनोबिस यांचे प्रारूप. जड आणि मूलभूत उद्योगांच्या विकासाला प्राधान्य देण्याचे हे प्रारूप होते. प्रश्न क्रमांक 73, जवाहरलाल नेहरूंच्या मिश्र अर्थव्यवस्था प्रारूपात काय अभिप्रेत आहे? आणि समाजवादी संकल्पना, उदारीकरण संकल्पना, खाजगीकरण संकल्पना की इंटरनेट शासनावर संकल्पना? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, समाजवादी संकल्पना. प्रश्न क्रमांक 74, खालीलपैकी कोणत्या आयोगाने लोकपाल आणि लोकायुक्त यांच्या नियुक्तीसाठी प्रथम शिफारस केली? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय ए, पहिला प्रशासकीय सुधारणा आयोग. प्रश्न क्रमांक 75, दुसऱ्या प्रशासकीय सुधारणा आयोगाचे अध्यक्ष कोण होते? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, वीरप्पा मोईली. प्रश्न क्रमांक 76, नरेगाकडे कोणत्या कारणासाठी एक पाऊल म्हणून पाहिले जाऊ शकते? पर्याय क्रमांक बी, समान वेतनाची कायदेशीर अंमलबजावणी. प्रश्न क्रमांक 77, केंद्रीय मंत्रिमंडळाने लोकसभेला सामूहिक जबाबदार असण्याची तरतूद भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात सांगितलेली आहे? पर्याय क्रमांक ए, 75(3) या कलमात. प्रश्न क्रमांक 78, खालीलपैकी सार्वजनिक धोरण निश्चितीचे बिगर राजकीय माध्यम कोणते असते? आणि याचं उत्तर असणार आहे पर्याय डी, नागरी समाज. प्रश्न क्रमांक 79, सार्वजनिक धोरणातील प्रक्रियांवर कोण अधिक लक्ष केंद्रित करते? आणि पर्याय ए, शासन व्यवहार हे या प्रश्नाचे अचूक उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 80, एखाद्या संस्थेची पारदर्शकता आणि तिच्या भागधारकांप्रती उत्तरदायित्व वाढवण्यात कोणाची महत्त्वाची भूमिका आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सामाजिक अंकेक्षण म्हणजेच सोशल ऑडिट. प्रश्न क्रमांक 81, सिटिझनशिप अँड सोशल क्लास हे पुस्तक लिहिलेलं आहे पर्याय डी, T.H. Marshal यांनी. प्रश्न क्रमांक 82, खालील विचारवंतांपैकी कोणाला सहसा पुराणमतवादी विचारवंत मानले जाते? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे डेव्हिड ह्यूम, पर्याय बी. खालीलपैकी कोणत्या विचारवंताने विचारधारेचे वर्णन भ्रामक जाणीव असे केले आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय डी, जीन बोडिन. प्रश्न क्रमांक 84, खालीलपैकी कोणत्या विचारवंताने सकारात्मक स्वातंत्र्याची संकल्पना मांडली? तर इथं ईसा बर्लिन यांनी ही संकल्पना मांडलेली आहे, जे पर्यायांमध्ये नाही आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 85, जर्मन सामाजिक लोकशाही फर्डिनंड लासले यांनी विकसित केली. पर्याय क्रमांक 86, आधुनिक सभ्यतेतील असमानतेच्या समस्येकडे तपशीलवार लक्ष देणाऱ्या सर्वात आधीच्या विचारवंतांपैकी हा एक होता आणि त्या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय सी, जे. जे. रुसो. प्रश्न, धुरीणत्व ही संकल्पना डॅशने विकसित केली होती आणि याचं उत्तर आहे पर्याय ए, अँटोनियो ग्रामशी. पुरुषांनी तयार केलेल्या पुरुषप्रधान संस्था या निसर्गाला मोठा धोका आहे, हा स्त्रीवादाच्या खालीलपैकी कोणत्या प्रवाहाचा मुख्य तर्क आहे? आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पर्यावरणीय स्त्रीवाद म्हणजेच इकोफेमिनिझम. प्रश्न क्रमांक 89, ज्ञानाचा शोध ही शक्तीच्या शोधाची अभिव्यक्ती आहे असा युक्तिवाद कुणी केला? आणि याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, मिशेल फुकॉल्ट यांनी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 90, The Real World of Democracy हे पुस्तक कुणी लिहिले? आणि त्याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, CB मॅकफर्सन यांनी. प्रश्न क्रमांक 91, सामाजिक बदल समजून घेण्यासाठी मुख्य घटक म्हणून अँटोनियो ग्राम्सी यांनी ऐतिहासिक गटची संकल्पना मांडली. या संकल्पनेचा संदर्भ आहे पर्याय क्रमांक बी, प्रबळ वर्गाच्या नेतृत्वाखाली विविध सामाजिक शक्तींची एकता. प्रश्न क्रमांक 92, चीनी गृहयुद्धाच्या काळात माओ झेडॉंग यांनी रेखांकित केलेल्या लष्करी रणनीतीमध्ये गनिमी युद्धाचा वापर आणि ग्रामीण भागात पायाभूत क्षेत्रांची स्थापना यांचा समावेश होतो. ही रणनीती सामान्यतः काय म्हणून ओळखली जाते? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पीपल्स वॉर. प्रश्न क्रमांक 93, खालील विधाने कोणी केली? खालील विधान कोणी केले? कायदे हे न्याय्य आणि अन्याय्य नियम आहेत. अन्यायकारक काहीही प्रतिष्ठित केले जात नाही. ही कायद्याच्या विरोधात नाही का? आणि हे विधान आहे पर्याय क्रमांक सी, हॉब्स यांचे. प्रश्न क्रमांक 94, बळाच्या वापराची कायदेशीर मक्तेदारी असलेल्या राष्ट्रराज्याची आधुनिक संकल्पना मांडण्याचे श्रेय जाते पर्याय क्रमांक सी, मॅक्स वेबर यांना. प्रश्न क्रमांक 95, हेगेलच्या संकल्पनेतील मनाचे सर्वोच्च संभाव्य यश कोणत्या सामाजिक जीवनात व्यक्त होते? आणि याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, समकालीन प्रशिया राज्य. प्रश्न क्रमांक 96, खालीलपैकी कोणत्या विचारवंताने असे प्रतिपादित केले की नागरिक आपल्या संरक्षणासाठी राज्य निर्माण करते आणि राज्य अपयशी ठरल्यास त्यांना प्रतिकार करण्याचा अधिकार असतो? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जॉन लॉक.
प्रश्न क्रमांक 97, नागरिक एक स्वतंत्र आणि स्वायत्त व्यक्ती आहे हे विधान कोणत्या लेखकाने मांडले? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, रुसो. प्रश्न क्रमांक 98, स्वतःवर, स्वतःच्या शरीरावर आणि मनावर व्यक्ती ही सार्वभौम आहे हे कोणत्या तत्ववेत्याचे विधान आहे? पर्याय क्रमांक बी, जॉन स्टुअर्ट मिल. प्रश्न क्रमांक 99, कोणता विचारवंत असं मानतो की व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार स्वार्थाला बळ देतो? आणि हे मत आहे हॉब्स यांचे, पर्याय क्रमांक ए. शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणती संकल्पना आना आरेंट यांच्या राजकीय विचारांचा मध्यवर्ती विचार आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, निरंकुशवाद.